करत असते तिकडे.
सर, अ, उपमुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे क्लस्टर याला कुठेतरी कळव्यामध्ये विरोध होत आहे, नागरिक देखील रस्त्यावर उतरले.
नक्की त्यांची समस्या सोडवली गेली नाही. त्यांचं कारण त्यांचं म्हणणं आहे की स्वतः अ, श्रीकांत शिंदे यांना भेटणार आम्ही, त्यामुळे कुठेतरी त्यांची समस्या.
क्लस्टरमध्ये काही लोक जे आहेत ती गैरसमज पसरवण्याचं काम करतायत. कळव्यामध्ये क्लस्टरला म्हणजे ब्रेक लावायचं काम ह्याच्या अगोदर काही लोकांनी जे आहे ते तिकडे लोकांची दिशाभूल केली. जागा ज्या आहेत त्या विशिष्ट डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये घेतल्या आणि आता तिकडे त्याला रिडेव्हलपमेंटला चालना मिळत नाही. आणि आज जेव्हा क्लस्टर ठाण्यामध्ये सक्सेसफुल होत आहे, सगळीकडे काम जे आहे ते क्लस्टरचं जे आहे सुरू झालेलं आहे. काही पॉलिटिकल अजेंडा राबवायचा, लोकांची दिशाभूल करायचं, एवढंच जे आहे काही नेत्यांना जे आहे ते त्या ठिकाणी येतं. पण आम्हाला जे आहे लोकांना घरं द्यायचे आहेत. कालचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. काल रमाबाई नगर जे आहे तिथे गेले चौदा वर्ष जे आहेत लोक वाट बघत होते की कधी रिडेव्हलपमेंट होते ती. काल माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, रमाबाई नगरचा भूमिपूजनाचं काम जो आहे तो काल तिथे झाला आणि दहा हजारापेक्षा जास्त कुटुंबांना जो आहे येणाऱ्या दोन वर्षामध्ये जे आहे तिथे घर बांधून जे आहे ते सरकारच्या माध्यमाने दिलं जाईल. काही लोक जे आहे ते मंत्री होते, काही लोकांच्याकडे ती जबाबदारी होती, पण तरीही करू शकले नाही. फक्त लोकांची दिशाभूल केली आणि इलेक्शनमध्ये मतं माग पाडून घेतली पदरामध्ये. आज जिथे लोकांना आम्ही घर देण्याचं काम करतोय, प्रयत्न करतोय, तर तिथे जे आहे लोकांना दिशाभूल करायचं काम काय, पण लोक हुशार आहेत, लोक काय त्याला बळी पडणार नाही.
तर तोरण दीड रुपया काहीतरी वाढवलं, त्यामुळे कुठे.